चालू आहे. अ, नमस्कार. आज आपण अ, वरोरा तहसीलमध्ये वडगाव अ, आपल्या ग्रामपंचायतमध्ये आलो होतो.
आबा वडगाव,
आपला मित्र सच हां कोणता आबा मक्ता ग्रामपंचायत वडगावमध्ये आलो होतो.
आबमक्ता ग्रामपंचायत, आबमक्ता ग्रामपंचायत.
तो आपला मित्र सचिन ठावरी याच्या गावामध्ये आपण आलो आणि आपली प्रॉब्लेम त्यांनी सांगितलं आणि या गावामध्ये काय काय प्रॉब्लेम आहे तो सांगते.
सर्वात पहिले महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे हा जो रोड आहे आपला, खा म्हणजे वर्धा जिल्ह्याला लागणारा चंद्रपूर ते वर्धा जिल्ह्याची बाँड्री आहे आपली वडगाव खापरी हा शिवार जवळपास अडीच ते तीन किलोमीटरचा हा पट्टा आहे.
हम्म.
हा जवळपास आता पहिल्यांदा बनला होता तेव्हापासून जवळपास दहा बारा वर्षापासून तसाच ठप्प आहे.
अच्छा.
भरपूरदा आम्ही अर्ज केले आहे काही म्हणजे समोरचे जे आपल्या प्रतिनिधी आहे त्यांना आजपर्यंत, पण त्याचं काही अजून निवारण झालं नाही आहे.
हम्म. हम्म.
तरी पण आज आज आमची अशी इच्छा आहे का हा रोड जो आहे भरपूर सारे शेतकरी म्हणा, खापरी गावातील काही मुलं जे आमच्या आबा विठोबा विद्यालय आहे तिथं शिक्षणाकरता येतात.
अच्छा अच्छा.
जसं आता बस नेहमी चालते हिंगणघाट डेपोची, शेगाव हिंगणघाट शेगाव रोडला, तर आता हे तीन चार महिने बस समजा बंदच राहते या पिरियडमध्ये.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
त्याच्यामुळं कसं आता तुम्ही पाहिलं असेल आपण आलो तिथं काही लोकांचे घरवाले न्यायसाठी येते किंवा काही पोरं पैदल जायला लागते.
हां. हम्म.
आणि आम्हाला म्हणजे इथं प्रॉब्लेम एवढा आहे का टू व्हीलरचा माणूस कधी पडल, उलटा होईल, त्याची काही गॅ कधी गॅरंटी नाही समजून जा.
हम्म. <laughs>
भर हो म्हणजे ना आता इथं म्हणजे ते घटना तर होतच राहते.
हां.
आणि शेतीच्या कामासाठी आम्हाला भरपूर म्हणजे पूर्ण जवळपास पूर्ण स- गावाची शेती इकडे असल्यामुळं आम्हाला याव जाव आव करायला लागते.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
त्यामुळे
तर हा जो रोड आहे आपला वडगाव ते आपला हा जो म्हणजे बाउंड्री जोडणारा रोड आहे हा वडगाव ते आपला अ, वर्धा जिल्हा, नाही नाही वर्धा वर्धा जिल्ह्याला जिल्ह्याला हा जोडणारा रोड आहे आणि त्या रोडनेच आपल्याला अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटते.
खापरी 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 हो बरं
खऱ्या अर्थ खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर वर्धा रोड जो जो बाउंड्री आहे तो रोड चांगला आहे आणि या चंद्रपूरचा जो रोड आहे आपला हा वडगावचा बाउंड्री रोड तो सर्वात खराब आहे. आणि रोडी आणि या रोडनी चार म्हणजे चार ते चा- चार ते पाच महिनं आपलं इथून ते बस जाते ते बंद राहते चार ते पाच महिने.
बस
आणि इथून आपण अशी परिस्थिती पाहिली आहे का इथून आपले शाळेचे मुलं जे आहे इथून पैदल प्रवास करत असते. अजून काही सांगा, काही प्रॉब्लेम का असेल तर सांगा ना, सांगा ना.
प्रॉब्लेम सर रोडचाच, रोडमध्ये प्रॉब्लेम बाकी नाही.
हां. आणि खूप सारे निवेदन देऊन सुद्धा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही याची मला थोडी खंत वाटते. आणि कधीपासून म्हणजे दिलं होतं हे, म्हणजे कधीपासून उद्घाटन वगैरे झालं या रोडचं?
उद्घाटन आता काही लक्षात नाही तेवढं, पण भरपूर हो हो आता म्हणजे पहिले बनला मला वाटते सात आठ मध्ये का नऊ मध्ये बनला होता, तेव्हाचा बनला आणि खराब झाला तर मग ते त्याच्याकडे काही लक्षच नाही बसलं कोणाचं.
हां. अच्छा अच्छा. तर सर्वांचं असं म्हणणं आहे की म्हणजे खूप सारे निवेदन देऊन सुद्धा, मग देवतळे साहेब असो की धानोरकर मॅडम असो, सर्वाला निवेदन देऊन सुद्धा हा रोड चांगला होऊन नाही राहिला, हा आपल्याला प्रॉब्लेम आहे. तर लवकरात लवकर हा रोड चांगला करण्याची अं, कृपा करावी, जेणेकरून या गावकऱ्यांना चांगला जाण्याला रस्ता मिळो, आपल्या शाळेच्या मुलांना चांगला जाण्यासाठी रस्ता मिळो.
शेतकरी वर्ग आहे.
आणि आणि या गावामध्ये सर्वजण शेतकरी वर्ग असल्यामुळे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होत आहे. आणि लवकर लवकर अं, लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा असं मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.